Parbhani foundation आयोजित म भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त कोण होणार महाराष्ट्राचा महावक्ता या निमित्त मी स्वरांजली वैशाली संजय कानवडे. माझ्या शाळेचे नाव आत्मा मलिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुल कोकणठाण, इयत्ता आठवी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक मानतो मराठी, धर्म पंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगास माय मानतो मराठी, एवढ्या जगास माय मानतो मराठी. ही सुरेश भट्टांनी लिहिलेली अतिशय सुंदर कविता. सुरेश भट म्हणतात, मी आम्ही मराठी, आम्ही मराठी बोलतो याचे आम्हाला भाग्य लाभलेले आहे. होय, खरंच मित्रांनो, मला अभिमान आहे मी या महाराष्ट्रात जन्म घेतल्याचा. मला गर्व आहे मी मराठी असल्याचा व मराठी बोलत असल्याचा. मराठी ही अतिशय एक सुंदर राज्यभाषा आहे. ज्याप्रमाणे आपण अलंकार घालून सुंदर दिसतो, त्याप्रमाणे मराठी भाषेलाही काही अलंकार आहे. मराठी ही फक्त एक भाषा नाही, मराठी फक्त एक भाषा नाही, मराठी ही महाराष्ट्राच्या वारसाला पुढे घेऊन जाणारे एक जहाज आहे. मराठी भाषेत विपुल प्रमाणात साहित्य संपदा आहे. त्यामध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांची गीता, संत तुकारामांची गाथा, जनाबाईच्या ओव्या, मुक्ताबाईच्या ओव्या, कुसुमाग्रजांच्या अलंकारिक कविता, पोवाडे, कथा, कादंबऱ्या इत्यादी सा साहित्याचा मराठी भाषेत समावेश होतो. संत ज्ञानेश्वर म्हणतात, माझ्या मराठीचे बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके. माझी मराठी भाषा इतकी गोड आहे, तिचे मी किती कौतुक करू. माझी मराठी भाषा अमृतापेक्षाही गोड आहे. ती एका वाहणाऱ्या सुंदर नदीसारखी आहे. माझी मराठी भाषा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून वाहते. ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोफेतून शंखनाद करते. आज माझ्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे. आजच्या काळात मराठी भाषेचे संवर्धन करणे गरजेचे आहे.
ही आपल्या पिढीची जबाबदारी आहे. संतश्रेष्ठांच्या पावन झालेल्या भूमीतून जन्मलेला माझ्या मराठीचा वारसा आपण पुढे नेऊया व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला माझ्या महाराष्ट्राचा मराठीपणा आपण जपूया. माय मराठी तुझी पायी तन मन धन मी वाहियले, तुझी नामी तुझी धामी अखंड रंगुनी राहियले. तुझी कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. धन्यवाद.